आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये गुन्हेगारी वाढली आहे. भर दिवसा तरुणावर तलवारीनं हल्ला करण्यात आलेला आहे. संभाजीनगरच्या शहागंज परिसरातील ही घटना. तर मस्करीत शिवी दिल्यानं तलवारीनं हल्ला करण्यात आलेला आहे. अगदी क्षुल्लक कारणावरून हा हल्ला करण्यात आलेला आहे. हल्ल्याची घटना सीसीटीव्हीत चित्रित झालेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये भर दिवसा तरुणावर तलवारीनं हल्ला करण्यात आलेला आहे. संभाजीनगरच्या शहागंज परिसरातील ही घटना. मस्करीत शिवी दिल्यानं तलवारीनं हल्ला करण्यात आला. रस्त्याने तलवार घेऊन पळताना हल्लेखोर सीसीटीव्हीत चित्रित झाला. संभाजीनगर शहरातील मुख्य बाजारपेठ मानल्या जाणाऱ्या शहागंज परिसरात भर दिवसा एका तरुणावर तलवारीनं हल्ला करण्यात आलाय. यात एक तरुण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळतेय. तर शेख रईस असं आरोपी तरुणाचं नाव आहे. तर मस्करीमध्ये सोहेलनं रईसला शिवी दिली आणि याचा राग आल्यानं हल्ला करण्यात आलाय आणि यात तरुण जखमी झालाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
हा नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या शहागंज परिसरामध्ये ही घटना आहे. काल दुपारच्या वेळी दोन मित्र जे आहेत ते मस्करीमध्ये बसले होते आणि त्यानंतर शिवी दिली म्हणून त्या सदर तरुणाला जो आहे तो राग अनावर झाला आणि त्याने थेट तलवारीने त्याच्या मित्रावरती जे आहे ते हल्ला चढवला आहे आणि यामध्ये ते तरुण जो आहे तो गंभीर जखमी झाला.
जी जी
मात्र रस्त्याने तो तलवार घेऊन त्याच्या मागे पळताना देखील व्हिडिओ जो आहे आता एका सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आणि त्यामुळे आता हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते उघडकीस आलेलं आहे. आणि त्यामुळे आता थेट भर दुपारी आता तरुणावरती तलवारीचा हल्ला करण्याचे प्रकरण जे आहे त्या देखील वाढताना आपल्याला पाहायला मिळालं. या प्रकरणी आता छत्रपती संभाजीनगरच्या सिटी पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते आता जो तलवार घेऊन फिरत होता हल्ला केला त्या तरुणाविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला.
जी
पुढील तपास जो आहे तो आता पोलीस करत आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.